नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज 5 जानेवारी. आजच्या दिवसभरातील आपण automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर पहिली बातमी अशी आहे की रॉयल एनफिल्ड कंपनीच्या गाड्या चालवणे आणि त्यांचा वापर करणे आपल्या सर्वांनाच प्रचंड आवडतं. नवीन वर्षामध्ये या कंपनीने आपल्या हिमालयन या बाईकच्या किमतीमध्ये 14 ते 16 हजार रुपयांची वाढ केली आहे. तसेच स्कोडा ही एक लोकप्रिय वाहन कंपनी आहे. स्कोडा फेब्रुवारीमध्ये आपले नवीन कार मॉडेल लॉन्च करणार आहे. स्कोडा आपली ऑक्टोविया फेसलिफ्ट 2024 ही फेब्रुवारी महिन्यात लॉन्च करणार आहे. कंपनीने याची माहिती आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर तसेच यूट्यूब चॅनलवर या सेडानचा टीजर लॉन्च करून दिली आहे. यामध्ये ग्राहकांना अनेक नवनवीन अपडेट्स व फीचर्स मिळू शकतात. तसेच तिसरी महत्त्वाची बातमी अशी की हिरो मोटोकॉर्प या कंपनीने जानेवारी महिन्याच्या अखेरीस नवीन बाईक लॉन्च करू शकते. लॉन्च होणाऱ्या बाईकबद्दल अधिक माहिती समोर आली नसली तरी काही रिपोर्टनुसार हिरोची ही बाईक हार्ले डेव्हिडसन X440 या मॉडेलवर आधारित असू शकते. तसेच kawasaki कंपनीने भारतामध्ये एलिमिनेटर बाईक लॉन्च केली आहे. कंपनीने ही बाईक 5,62,000च्या एक्स शोरूम किमतीमध्ये लॉन्च केली आहे. बाईकचे बुकिंग सुरू असून याची डिलिव्हरी देखील ग्राहकांना लवकरच मिळणार आहे. तसेच या बाईकमध्ये ग्राहकांना अधिकाधिक नवीन अपडेट्स व फीचर्स देखील मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे होते आजचे automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा उद्या भेटूया नवीन घडामोडींसह. धन्यवाद.